ओ मावशी, ओ अक्का, ओ नानी, राना कचरा गाडी आणली म्हणलं. हा लय लांब न्यायचंय, आटपा लवकर. सुका आणा वेगळा आणि ओला आणा वेगळा, आणि घातक बाजूला आणा, व्यवस्थित आणा, म्हणजे बरोबर लावतायत आम्हाला ते. गाडी आमची, गाडी आमची आली रे, घंटा गाडी आली रे, गाडी आमची आली रे, घंटा गाडी आली रे. मावशी लाव जल्दी, हाँ अगली गली को जाने का है ना, लोग राह देख रहे उधर. सुका वेगळा, ओला वेगळा, घातक वेगळा आणा.
स्वच्छतेची जबाबदारी आपलीच आहे जाना.
स्वच्छता ही ठेवू सारे,
स्वच्छता ही ठेवू सारे, नाना काका आजी मामा सारे जण रे.
घंटा गाडी आली रे, घंटा गाडी आली रे.
घंटा गाडी
घरातली स्वच्छता बरोबर ठेवली आपण, पण आजूबाजूची स्वच्छता पण तेवढीच महत्वाची आहे. डास नको चावायला, आजारीने पडायचं. अरे वा वा चाचा, आप आहे कचरा लेके, अरे वा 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 वा, लाव इधर.
वरठण गावचे नागरिक आपले जागृत आहेत सारे.
एकमेकांना समजून घेतात नागरिक आपले सारे. स्वच्छ आपलं घर ठेवू, स्वच्छ आपली गल्ली ठेवू, स्वच्छ आपलं गाव ठेवू, स्वच्छ आपलं राज्य ठेवू, स्वच्छ आपला
देश झाला रे. स्वच्छता ठेवू रे, स्वच्छता पाळू रे, स्वच्छता ठेवू रे, स्वच्छता पाळू रे. बर का मंडळी, लक्षात ठेवा, स्वच्छतेचा ध्यास घेऊ, आरोग्याचा बळी ना ठरू, मना मनातून ज्योत पेटवा रे. घंटा गाडी आली रे, घंटा गाडी आली रे, घंटा गाडी आली रे, घंटा गाडी आली गाडी आली रे, घंटा गाडी आली रे, घंटा गाडी आली रे, घंटा गाडी आली रे.
आणा मावशी, काका, नाना, अवताई, द्या ऐकून द्या. सुका वेगळा द्या, ओला वेगळा द्या. हा छान छान छान, द्या द्या, घ्या भाऊ इकडे घ्या.